नमस्कार मित्रांनो, मुरांबा या मालिकेच्या आजच्या भागामध्ये इकडे आता ही रमा निशा म्हणून ह्या घरामध्ये आलेली असते. तेव्हा आता आई आजी समोर बसलेली असते. त्यामध्ये सीमा बोलते की आई आजी, आपण हा निर्णय अगदी विचार करून घ्यायला हवा. तेव्हा आता आई आई आजी बोलते की नाही, माझा निर्णय तर फायनल झालेला आहे. आनंदसुद्धा जवळच उभा असतो. त्यानंतर आता इकडे ही रमा या आई आजीला बोलते की मी निशा नाही तर उषा माझं नाव आहे. आता इकडे ही रमा ह्या बाळाला घेण्यासाठी सीमाकडे जाते. सीमा काही ते बाळ रमाकडे देत नसते. तेव्हा आई आजी बोलते की अगं सीमा, ते बाळ त्या उषाच्या हातामध्ये दे. आता ह्या रमाने ते बाळ हातात घेताच ही आता सीमा लगेच रमाला ओळखते आणि ही सीमा थोडी मनातून खुश होते. दुसरीकडे असं बघायला मिळतं की अक्षय आता आपल्या रूममध्ये झोपलेला असतो. तेवढ्यामध्ये तिथे रेवा येते. रेवा ही जवळच खुर्चीवर बसलेली असते. तेव्हा अक्षयला जाग येते. अक्षय लगेच इकडे तिकडे बघू लागतो तर रेवा समोर अक्षयला दिसते. आता ही रेवा अक्षयला उठून बसवते. तर अक्षय आता उठून बसतो. अक्षय उठून बसल्यावर इकडे आता अक्षय या रेवाला बोलतो की काय गं, कधी आली तू? तर रेवा बोलते की अरे मी मगाशीच आले. अरे मला काल रात्री झोपच आली नाही की तुझी अवस्था काय असेल, मला फक्त तुझी काळजीच वाटत होती, असे पण रेवा ह्या अक्षयला बोलते. अक्षय या रेवाला विचारतो की काय गं रेवा, तू काल रात्री आमच्याच घरी मुक्कामाला राहिली होती का? त्यावर रेवा बोलते की नाही अक्षय, मी नाही राहिले, मी रात्री मी गेले होते. त्यावर अक्षय थोडासा विचार करू लागतो की मग माझ्या रूममध्ये साडी घालून कोण ती बाई आली होती, असे अक्षय या रेवाला बोलतो. तर इकडे अक्षय या रेवाला बोलतो की अगं ती बाई जी साडी घातलेली होती ना, मी ती तूच समजत होतो आणि मी त्या साडीचा पदरसुद्धा माझ्या हातात धरला होता. तू काल रात्री इथे नव्हती का, असे पण अक्षय या रेवाला विचारतो. रेवा या अक्षयला सांगते की हे बघ अक्षय, अरे तू लवकरात लवकर बरा व्हावा त्यासाठी मी माझ्या घरी पूजा ठेवली होती आणि त्या पूजेसाठी मी साडी पण घातली होती. बहुतेक तू त्या साडीचा पदर धरला होता की काय, असे पण रेवा ह्या अक्षयला बोलते. तेव्हा अक्षय खुश होतो. त्यानंतर इकडे अक्षय बोलतो की काय बोलतेस रेवा तू, अगं तू तिकडे साडी घातली होती आणि तुला मी तुझा पदर धरल्याचा भास झाला होता की इतके आपण इतक्या एकमेकांच्या कनेक्टेड आलो आहोत का, असे पण अक्षय या रेवाला बोलतो. अक्षय या रेवाला विचारतो की रेवा, मला तुला एक विचारायचं आहे. अगं ह्या चार पाच वर्षामध्ये मी काही गोष्टी विसरलो आहे आणि सर्वजण मला काय बोलतात की तुझी मेमरी लॉस झालेली आहे. अगं मी नेमकं काय काय विसरलो ते मला तू आठवून देशील का, असे पण अक्षय या रेवाला विचारतो. अक्षय ह्या रेवाला बोलतो की अगं प्लीज रेवा, अगं मला घरातले कोणी काही सांगत नाही आहे, तू तरी मला सर्व काही मला जे काही आठवतंय ते तरी मला तू एकदा आठवण करून दे, अशी अक्षय आता ह्या रेवासमोर खूप काही रिक्वेस्ट करत असतो. रेवा ही थोडासा विचार करते आणि बोलते की अक्षयला खरोखर काही आठवत नसेल का, आणि अक्षयची पाठी तर कोरीच झालेली दिसते मला, असे पण रेवा आपल्या मनाशी बोलते.
नो आता ही नीच रेवा आता आपल्या मनाशी बोलते की खरोखर आता तर अक्षयला काही गोष्टी आठवत नाही आहे आणि आता ह्या ज्या काही अक्षयला गोष्टी आठवत नाही आहे त्या गोष्टीचा मी खूप मोठा फायदा घेणार आहे, कारण आता मी अक्षयला जे जे काही सांगणार आहे ते सर्वच अक्षयला आता खरं वाटणार आहे, असे पण रेवा ही आपल्या मनाशी बोलते. दुसरीकडे असं बघायला मिळतं की आता रमा ह्या बाळाला या सीमाकडे आणून देते. तेवढ्यामध्ये जवळ बसलेले आई आजी बोलतात की बघा ती लहान बाळ काही रमाकडेच राहते असं काही नाही, ह्या उषाकडे पण राहते. तर आनंद बोलतो की अगं आई आजी मला ही बाई नको आहे घरात. तर आता आई आजी बोलते की एकदा निर्णय झाला म्हणजे झाला आनंद, त्यामध्ये कुठलाही बदल होणार नाही. तेवढ्यामध्ये ही आई आजी इकडे आता ह्या रमाला फोन लावत असते. आता रमाचा फोन तर व्हायब्रेशनवर किंवा सायलेंटवर नसतो. तेव्हा आता रमा बोलते की अगं बाई ह्या तर मलाच फोन लावतात. आता रमा लगेच समोर असणारी टेबलवर छोटीशी पर्स असते त्यामधून आपला मोबाईल घेते. इकडे आता ह्या रमाच्या मोबाईलची ringtone वाजू लागते. तर आता इकडे आई आजी बोलतात की उषा तुझा फोन उचल, तो वाजतोय. तर आता इकडे ही रमा तो फोन सायलेंट करते. सीमा बोलते की जाऊ दे आजी, बहुतेक तो फोन रमाच्या पर्समध्ये असेल त्यामुळे ती उचलत नसेल. त्यानंतर इकडे आई आजी बोलतात की अगं तसं नाही आहे, पुन्हा ती जर इथे आली तर मग कसं मी तिला हाकलून लावणार, त्यामुळे मी तिला फोनवरच सांगणार होते, असे आई आजी या सीमाला सांगतात. त्यावर रमा ही आता आई आजीकडे बघते. दुसरीकडे असं बघायला मिळतं की अक्षय ह्या रेवाला खूप काही रिक्वेस्ट करत असतो, प्लीज रेवा मला सांग तू. तर रेवा बोलते की अरे अक्षय आता नाही, मी तुला नंतर सांगेल, परंतु अक्षय काय ऐकायला तयारच नसतो. अक्षयच्या हातामध्ये जो कॉफीचा कप असतो तो कप ही रेवा घेते. आता तेव्हा अक्षयच्या हाताला रेवाचा हात लागतो. तर आता इकडे अभि तेवढ्या तिथे येतो. तर अभि हे सर्व काही बघतो. तेव्हा रेवा ही अभिला बोलते की अभि तू इथे का? तर अभि हो असं बोलतो. अक्षय ह्या अभिला सांगतो की बघ ना मला रेवा कशी भेटायला आली. आता अक्षय ह्या रेवाचा हात आपल्या हातामध्ये अभिसमोर घेतो. तेव्हा आता अभिला खूप वाईट वाटतं. अभि फक्त हसण्याचं नाटक करतो. त्यानंतर अभि ह्या रेवाला बोलतो की रेवा तू एक काम कर, तू इथून गेली तरी चालेल, मी आता अक्षयजवळ थांबतो. त्यावर अक्षय बोलतो की नाही रे अभि, अरे थांबू दे रेवाला माझ्याजवळ. अक्षय हे अभिला बोलतो की अरे अभि, रेवा इथे आल्यामुळे मला थोडंसं बरं वाटतंय, त्यामुळे रेवाला थांबू दे की. त्यानंतर अभि बोलतो की अरे अक्षय, आपण आता थोड्याशा खूप दिवसांच्या भावाभावांमध्ये गप्पा मारल्या नाहीत, आपण थोड्याशा गप्पा मारू ना. आता ही रेवा बोलते की ठीक आहे चल अक्षय आपण नंतर भेटूयात. तर अक्षय लगेच रेवाचा हात आपल्या हातात घेतो आणि बोलतो की ठीक आहे चल बाय. तर रेवासुद्धा या अक्षयला बाय असं बोलते आणि रूममधून जाऊ लागते. नंतर आता अभि व अक्षय दोघे रूममध्ये असतात. तेव्हा आता अभि ह्या अक्षयला उठवण्याचा प्रयत्न करू लागतो. दुसरीकडे असं बघायला मिळतं की आता रमा ही थोडीशी घराच्या साईडला येते. आता गार्डनमध्ये आल्यानंतर रमा ही आपला मोबाईल काढते. तर इकडे ही रमा आता गार्डनमध्ये येऊन आई आजीला कॉलिंग करते आणि बोलते की आई आजी मी येते बरं का थोड्याच वेळात, रोडने आहे. त्यावर आई आजी बोलते की नाही गं रमा, आम्ही एक बेबी सीटर बोलवलेली आहे, त्यामुळे तू येऊ नको, असे पण आता आई आजी रमाला फोनवर बोलते.
तर इकडे रमा ही आई आजीला बोलते की प्लीज आई आजी मला तिकडे येऊ द्या, तुम्ही मला असं तिकडे यायला नकार देऊ नका, मला अर्थला बघायचं आहे. त्यानंतर आई आजी काही ह्या रमाचं ऐकायला तयार नसते. सीमा जवळच अर्थला घेऊन बसलेली असते. असं बघायला मिळतं की ज्यावेळेस ही आई आजी या रमाशी बोलत असते त्यावेळेस आता आनंद या रमाच्या पाठीमागून येऊन उभा राहतो आणि रमाचं सर्व बोलणं ऐकतो. आता फोन ठेवल्यानंतर ही रमा आनंदकडे बघत राहते. इकडे आनंदसुद्धा ह्या रमाकडे बघत राहतो. तर आता आनंद लगेच ह्या रमाचं खूप काही कौतुक करू लागतो आणि बोलतो की खरोखर रमा, अगं तू इतकी छान आयडिया केली आणि इतकं छान हे सर्व काही व्यवस्थित केलं की ते आई आजीला ओळखूच आली नाही की तू रमाच आहे म्हणून. आनंद ह्या रमाला बोलतो की आता एक काम कर, इथे जर तुला कुणी बघितलं तर प्रॉब्लेम होऊ शकतो, आता पटकन आता आतमध्ये जा आणि आपलं जसं ठरलं आहे तसंच आता सर्व काही वागायचं बरं का रमा, असे पण आनंद या रमाला बजावून सांगतो. तर रमा आता ह्या आनंदला ठीक आहे असं बोलते. असं बघायला मिळतं की आता ह्या अभिला आरतीची आठवण येते. अभि ह्या अक्षयला बोलतो की आरती आपल्यापासून खूप लांब गेली आहे ना. त्यानंतर आता इकडे ह्या अभिचे डोळे भरून येतात. अक्षय बोलतो की मला तू आरतीचा नंबर दे ना. इकडे हा अभि या अक्षयला सांगतो की अरे आरती आपल्या जवळ नाहीये, आता यू एसला गेलेली आहे, असे पण आता अभि या अक्षयला बोलतो. पुढे असं बघायला मिळतं की आता हा अभि या अक्षयला बोलतो की अरे ती जाऊ दे, ती तर यू एसला आहे, परंतु तुझी पुतणी आहे ना घरामध्ये, तिचं नाव काय आहे? तिचं नाव अर्था आहे, असे आता हा अभि या अक्षयला सांगतो. आता हा अक्षय या अभिला बोलतो की मी अर्थाला भेटलो की नाही रे, मला काही समजतच नाही. त्यानंतर आता हा अभि या अक्षयला बोलतो की अरे घरामध्ये तर तू सर्वात जास्त लाड अर्थाचाच करत होतास, असे पण आता हा अभि या अक्षयला बोलतो. आता हा अक्षय या अभिला बोलतो की तू प्लीज एक काम कर ना, तू मला त्या अर्थाला भेटण्यासाठी तिला माझ्याकडे घेऊन ये ना, असे पण अक्षय या अभिला बोलतो. तर अभि लगेच खुर्चीवरून उठतो आणि बोलतो की ठीक आहे मी घेऊन येतो. असं बघायला मिळतं की आता अभि ह्या अर्थाला घेण्यासाठी इकडे रूममध्ये येतो. तर अर्था ही आता रमाकडे असते. रमा ही बेबी सीटर म्हणून ह्या घरामध्ये आलेली असते. तेव्हा अर्थाला आता रमाच्या हातात बघून अभि विचारतो की आपण कोण? तर आता ही रमा बोलते की मी बेबी सीटर आहे. त्यानंतर आता हा अभि बोलतो की आई आजीने बोलावलं तुम्हाला त्याच का? तर ह्या रमा आता हो असं बोलतात. तर जवळ रेवा बसलेली असते. नंतर अभि ह्या रमाला बोलतो की ह्या अर्थाला घेऊन माझ्या भावाच्या रूममध्ये चला, माझ्या भावाला तिला भेटायचंय. त्यावर रमा बोलते की अहो मराठीमध्ये बोला. अभिला लगेच कुणाचा तरी कॉल येतो. तर अभि लगेच थोडासा साईडला जातो. तेव्हा रेवा ही या अभिकडे बघत राहते. रमाच्या हातामध्ये अर्था असते. रमा डायरेक्टली लगेच अर्थाला घेऊन अक्षयच्या रूममध्ये जाते. तर रेवा लगेच रमाकडे बघते आणि बोलते की ही मुलगी डायरेक्टली अक्षयच्या रूममध्ये कशी गेली, हिला कुणी सांगितलं असेल का तिकडे अक्षयची रूम आहे म्हणून, असे आता रेवाच्या समोर प्रश्न उभा राहतो. दुसरीकडे असं बघायला मिळतं की आता इकडे रमा ही अर्थाला घेऊन इकडे अक्षयच्या रूममध्ये येते आणि रमा ही हळूच दरवाजा उघडते. तर अक्षय हा वॉकरवरती चालत असतो. आता रमा ही येऊन अक्षयकडे बघत राहते, परंतु अक्षयचं काही लक्ष नसतं. त्यानंतर रमा ही अक्षयकडे बघत आता उभीच राहत असते. तेव्हा अक्षय बोलतो की माझ्या मनाला असं का वाटतंय की इथे कुणीतरी ओळखीचं आलंय, असे आता अक्षय आपल्या मनाशी बोलतो. दुसरीकडे मित्रांनो असं बघायला मिळतं की आता ही रेवा अक्षयच्या रूममध्ये येते तेव्हा आता ही रेवा या अक्षयकडे बघत राहते. तर अक्षय बोलतो की रेवा, आता आपण इथून पुढच्या आयुष्यामध्ये वाटचाल सुरू करूयात, पुढे आता काहीतरी पाऊल टाकूयात, असे अक्षय ह्या रेवाला बोलतो. त्यावर रेवा ही अक्षयकडे बघत राहते. दुसरीकडे मित्रांनो असं बघायला मिळतं की आई, आजी, सीमा, आनंद सर्वजण घरात बसलेले असतात. पाऊस चालू असतो तेव्हा रमा ही भिजत घरात येते. तर आई आजी बोलते की काय गं, कुठे गेली होतीस एवढ्या पावसात, किती ओली झाली तू, असे पण आता आई आजी ह्या रमाला बोलते. तेव्हा रमा ही रुमाल घेऊन आपल्या चेहऱ्यावर जे काही पाणी असते ते पुसू लागते. आता या रमाने चेहऱ्यावर जो काही कलर लावलेला असतो तो सर्व रुमालाला लागतो. तेव्हा आई आजी बघते तर हे सर्व बघून सीमाला खूप मोठा धक्का बसतो. सीमा बोलते की आता काय करायचं रमा. तर आता इकडे आई आजी ह्या रमाकडे बघत राहते. तर मित्रांनो आता नेमकं पुढे काय घडणार हे बघण्यासाठी आपल्या Sai Marathi ह्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा आणि video बघितल्याबद्दल धन्यवाद.